नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रभर खळबळजनक घटना घडली म्हणजे शिंदे गटाचे आमदार शिवसेना संजयजी गायकवाड साहेब यांनी त्या कॅन्टीनवाल्याला बेदम मारहाण केली. जसं काही ते बॉक्सिंगच्या स्पर्धेतच होते. का मारहाण केली हे तुम्हालाही माहिती आहे. त्या डाळीवाल्याने आंबूस डाळ त्यांना दिली, म्हणजे आंबट वास आला त्याचा, आणि ते डाळ ते खात असताना त्यांनी वासवून त्याला डायरेक्ट मारहाण केली. तिकडे आलं, त्याला विचारलं, त्यांनी काय नीट प्रतिक्रिया दिली नाही. ठीक आहे, जर कोणी आपल्या जीवावर उठत असेल तर त्याला मारलेही पाहिजे, कारण आपल्या शरीरासंग नो कॉम्प्रोमाइज. हे मला आमदारांचं मत अगदी पटलेलं आहे. पण मला एक प्रश्न पडलेला आहे, जर आमदारांच्या बाबतीत होत असेल तर सर्वसामान्यांच्या बाबतीत काय करत असलेले लोक? हा, जर आज आमदारच सुरक्षित राहिले नाही तर सर्वसामान्य माणसाला विषबाधा घालतील ना राव. दुसरी महत्वाची गोष्ट, आज आमदार साहेबांनी आवाज उठवला, त्याची झळ मुख्यमंत्र्यांपर्यंत बसेल. पण मला संजयजी गायकवाड साहेबांना सर्वसामान्य नागरिक म्हणून मला एक प्रश्न विचारायचा आहे खास, की तुम्हाला नुसती आंबूस भाजी दिलेली सहन नाही झाली. इथले आमदार खासदार सत्तेत येण्यापूर्वी अनेक म्हणतोय बरं का, एकच नाही अनेक म्हणतो, सत्तेत येण्यापूर्वी बरेच आश्वासनं देत असतात. आज अंगणवाडीत कितीतरी मुलांच्या बाबतीत आहारात किडा आळ्या मुंग्या निघतात. सर्वसामान्य जनतेचं राशन भरत असताना त्या गावात किडा आळ्या निघतात, त्याला जबाबदार कोण? आज शेतकऱ्यांच्या बाबतीत गेलं तर बरेच औषधं, बरेच पिकं खराब निघतात, शेतकऱ्याचं नुकसान होतं. बऱ्याच मतदारसंघात रस्ते नसतात, पाणी नसतं, त्याला जबाबदार कोण? आता सर्वसामान्य जनतेने जर ठरवलं यांना कान फडवायचं तर आमदार साहेब पुन्हा कुणाला कान फडावं लागेल हो? उत्तर तुम्हीच द्या. मला कुणालाही विरोध करायचा नाही, मी कुणासाठी बोलत नाही, पण जेव्हा माझ्या सर्वसामान्य जनतेचा प्रश्न येतो तेव्हा मी बोलणार, आणि बोलणं गरजेचं आहे, आणि बोलणं ही काळाची गरज आहे. जर ते आमदार सत्तेत असून सत्ता चलत असेल तर गरज आहे. जर ते आमदार सत्तेत असून सत्ता चलत असेल तर सर्वसामान्य माणूस कुठे ह्याचा विचार केला पाहिजे. आपली लोक कायद्याला भीतात, कायद्याने जाऊया, कायद्याच्या बाहेर नको करायला, पण ह्याला सुद्धा वचक बसणं गरजेचं आहे ना. आमदार साहेबांनी धडा मिळवून दिलाय, अन्याय करायचा नाही तर सर्वसामान्य माणसांना आपण सुद्धा अन्याय सहन करायचा नाही हे ध्यानात ठेवा. जर त्यांना आंबूस भाजी जेवणामध्ये चालत नसेल तर आपण मतदारसंघात 5 वर्षासाठी अन्याय का सहन करायचा हे ध्यानात ठेवा. हा येते ना तुमच्या लक्षात मला काय बोलायचंय ते? तुमच्या ध्यानात यायलाच पाहिजे. कारण मला एकच सांगायचंय, बोलायला शिका, अन्यायाला वाचा फोडायला शिका. तुमच्या जीवनाचे खरे शिल्पदार तुम्ही आहात. जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत मुकाट्याने तुमच्या पाठीत मार बसणार, पण जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा खरा तुमचा अन्याय दूर होईल आणि न्याय मिळेल. सत्तेत आहेत म्हणून त्यांनी त्यांना मारलं असं नाही, त्यांना त्यांच्या शरीराची काळजी आहे. पण संजय गायकवाड साहेब सर्वसामान्य जनता तिथंच जेवत असते, त्यांच्या बाबतीत कोण आहे, तिथं कोण ऑब्जेक्शन गेला आहे का? बरं, दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ह्यो जो आंबूस भाजी देतोय याचा बोलवता धनी कोण आहे? याचंही धान्य त्याला जात असेल ना, ह्याचं पण धान्य तर त्याचं वरून तसलं धान्य येत असेल, हेही शोधलं पाहिजे. घाव घातला तर मुळासकट फांद्या नाही छाटायच्या, मूळ खोदायचं, हे ध्यानात ठेवा. तर माझा साधा सवाल आहे, सर्वसामान्य माणसांनी पुढे येऊन आवाज उठवला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.